ज्यांच्याकडे देव आहे त्यांनाच समाजाने वाळीत टाकलं. ज्यांच्याकडे देव आहे त्यांनाच समाजाने वाळीत टाकलं. होय, ही घटना रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील चोरढे गावातील, जिथे मंदिराच्या वादातून एका कुटुंबाला समाजातून बहिष्कृत करण्यात आलं आहे. चोरढे गावात जुन्या हनुमान मंदिरालगत नवीन मंदिराचं बांधकाम सुरू करण्यात आलं. मात्र या बांधकामादरम्यान शिवरायांच्या स्मारकाची जागा बदलून ती तक्रारदारांच्या जमिनीत आणि रस्त्यावर नेण्यात आली. याविरोधात तक्रार केल्याचा राग गावातील पंच कमिटीने धरला आणि घेतला थेट बहिष्काराचा निर्णय. गावातल्या हनुमान मंदिरात सभा घेऊन तक्रारदार कुटुंबाशी कोणताही संबंध ठेवू नये असं ठरवलं गेलं. एवढंच नाही, संबंध ठेवणाऱ्यापैकी प्रत्येकी पाच हजार रुपयाचा दंड ठोठावला गेला. या प्रकरणी रेवदंडा पोलिसांनी तेवीस जणांविरोधात सामाजिक बहिष्कार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. काही दिवसांपूर्वीच रेवदंडा ठाण्याच्या हद्दीत अशाच स्वरूपाचं आणखी एक प्रकरण समोर आलं होतं. दोन हजार सोळामध्ये कायदा लागू झाल्यानंतरही रायगडात वाळीत टाकण्याचे प्रकार थांबलेले नाहीत आणि त्यामुळे एकच प्रश्न, देवाच्या नावावरून लोकांना समाजातून बाहेर काढणं ही श्रद्धा की अन्यायाची नवी रूपं? प्रतिनिधी अमोल कुमार जैनसह Tej Marathi news, Revdanda, Raigad.